बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातल्या मसाजोग गावचे माजी सरपंच संतोष पंडितराव देशमुख गावामध्ये सतत विकासाचं काम केल्यानं गावातील सर्व वयोगटाशी प्रेमाचे संबंध असणारे संतोष देशमुख सध्या मसाजोग गावचे सरपंच अश्विनी देशमुख या संतोष देशमुख यांच्या पत्नी. त्यामुळे विकासाच्या कामामध्ये गावातील सर्व कामांमध्ये रोजचा संबंध असणारे संतोष देशमुख गावामध्ये सतत विकासाचं काम केल्यानं गावातील सर्व वयोगटाशी प्रेमाचे संबंध असणारे संतोष देशमुख आणि सध्याच्या मसाजोगच्या सरपंच अश्विनी देशमुख, त्यामुळे विकासाच्या कामामध्ये गावातील सर्व कामांमध्ये रोजचा संबंध असणारे संतोष देशमुख. पण याच मसाजोग गावचे लोक अहिल्यानगर अहमदपूर महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करत होते. केजमध्ये लोकांनी एक बस सुद्धा पेटवून दिली. तर या सर्व प्रकरणामागे कारण काय होतं, तर संतोष देशमुख यांचं अपहरण करून भयंकर अशा प्रकारची झालेली हत्या. नऊ डिसेंबरला भर दुपारी रस्त्यावरून संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं आणि अपहरण झाल्यानंतर त्यानंतर रस्त्यावर सापडला संतोष देशमुख यांचा मृतदेह. नमस्कार, मी युवा कीर्तनकार सुमित महाराज डिसले आणि स्वागत आहे आपलं हिंदुत्व नायक या युट्यूब चॅनलवर. तर सगळ्यात आधी पाहूयात या मसाजोग गावमध्ये घडलं काय.
सोमवारी दुपारी तीन वाजता संतोष देशमुख हे आपल्या गाडीतून जात होते. त्यांचा भाऊ शिवराज देशमुख हा त्यांची गाडी चालवत होता. देशमुख यांची गाडी डोणगाव टोल नाक्याच्या पुढे आली. सगळं कसं एकदम सुरळीत सुरू होतं, पण त्यानंतर काय झालं, त्या टोल नाक्याच्या समोर देशमुख यांच्या गाडीला एका स्कॉर्पिओ गाडीनं देशमुख यांचा मार्ग अडवला. पण नेमकं काय झालं, काय ही स्कॉर्पिओ गाडी आडवी उभी राहिली हे बघण्यासाठी देशमुख हे आपल्या गाडीतून खाली उतरले. पण त्या समोरच्या स्कॉर्पिओ गाडीतून सहा जण गाडीच्या बाहेर निघाले. ते थेट देशमुख यांच्या गाडीकडे आले. त्यातील एक जणानं देशमुख यांच्या गाडीची काच फोडली. त्यानंतर संतोष देशमुख यांना काठीनं मारहाण केली आणि त्यांना पकडून आपल्या गाडीकडे ओढत ओढत नेलं. त्यांनी देशमुख यांना उचलून आपल्या स्कॉर्पिओ मध्ये टाकलं आणि लगेच भरधाव वेगामध्ये ती स्कॉर्पिओ गाडी त्या ठिकाणाहून निघून गेली. पण ही सगळी घटना घडल्यानंतर सर्व केज तालुक्यामध्ये ही घटना वाऱ्यासारखी पसरली आणि सगळीकडे हलचल सुरू झाली. पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवण्यात आली आणि त्यानंतर देशमुख यांच्या तपासाला देखील सुरुवात झाली. या घटनेनंतर काही तासच उलटले असतील, पण बोरगाव दहिटणे या मार्गावर संतोष देशमुख यांचा मृतदेह सापडला. त्यांची हत्या करून त्यांचा मृतदेह रस्त्यावर टाकून त्यांची हत्या करणारे हरामखोर लोक त्या ठिकाणाहून फरार झाले होते. आता ही बातमी संपूर्ण केज तालुक्यामध्ये वाऱ्यासारखी पसरली आणि सगळीकडे तणावाचं वातावरण निर्माण झालं.
पण हे सगळं घडत असताना अपराध होताना गाडीमध्ये असलेले व्यक्ती आणि गाडी चालवत असलेले शिवराज देशमुख यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवली. जुन्या भांडणावरून हत्या झाल्याचं त्यांनी आपल्या फिर्यादीमध्ये लिहिलं. शिवराज देशमुख हे प्रत्यक्षदर्शी असल्यानं सुदर्शन घुले आणि यांच्या पाच सहकाऱ्यांनी यांचं अपहरण केल्याची तक्रार दिली. या तक्रारीनुसार केज तालुक्यातील पोलीस स्टेशनमध्ये भारतीय संविधानानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल केल्यानुसार पोलिसांनी तपासास सुरुवात केली. शिवराज देशमुख यांचं असं म्हणणं आहे की सुदर्शन घुले यांनी सहा डिसेंबर रोजी मसाजोग येथील अदाबा पवन ऊर्जा या मसाजोग येथील पवनचक्कीच्या प्रकल्पाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मारहाण केलेल्याची घटना देखील घडली होती. या दरम्यान त्या प्रकरणात सुरक्षा रक्षक म्हणून काम करत असलेल्या मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांनी त्यात हस्तक्षेप केला होता. शिवाय मारहाण करणाऱ्या व्यक्तींवर गुन्हा देखील दाखल करण्याची मागणी गुन्हा देखील दाखल करण्याची मागणी संतोष देशमुख यांनी केली होती. कदाचित त्या भांडणामुळेच, त्या भांडणाच्या रागावरूनच संतोष देशमुख यांची हत्या झालेली असावी असं त्यांचे बंधू शिवराज देशमुख यांचं वक्तव्य आहे. मित्रांनो, या घटनेमुळं फक्त केजच नाही तर संपूर्ण बीड जिल्हा देखील हादरलेला आहे. कारण एका लोकप्रिय समाज कार्यकर्त्याला भर रस्त्यावरून सर्व लोकांच्या समोर त्याच्याच गाडीमधून मारहाण करून ओढून नेणं, त्याचं अपहरण करणं आणि त्याची हत्या करणं ही काही सामान्य गोष्ट नाही. एका सामान्य रागामुळं आणि वादामुळं हे एवढं प्रकरण घडू शकत नाही. तर कोण आहेत या घटनेमागचे मास्टरमाइंड? पोलिसांच्या चौकशीनुसार माहीत होणार आहे. या प्रकरणातील दोन आरोप्यांना पोलिसांनी अटक देखील केलेली आहे आणि दिनांक तेरा डिसेंबर रोजी या प्रकरणामुळे संपूर्ण बीड जिल्हा देखील बंद राहणार आहे. मित्रांनो, आपणा सर्वांचं या घटनेविषयी काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
तर धन्यवाद मित्रांनो, अशाच प्रकारचे आपले नवनवीन हिंदुत्वाचे व्हिडिओ पाहण्याकरता आपल्या हिंदुत्व नायक युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.